सर uh, म्हटलं आता बरेचसे शेतकऱ्या मित्रांचे कमेंट येत आहे की बा दोन हजार चोवीस चोवीस ला चांगला पाऊस पडणार तुम्हाला एक सांगतो शेतकऱ्यांना उन्हाळ्यात खूप पाऊस पडते पावसाळ्यासारखा की समजा पावसाळ्यात पाऊस कमी पडणार यंदा तशी परिस्थिती नाही म्हणजे गेल्या वर्षी सारखी नाही गेल्या वर्षी चालूच होत ना कंटिन्यू <laughs> पाऊस <laughs> हो हो तसं नाही यंदा त्याच्यामुळे काय यावर्षी पाऊस जास्त होणार आहे आणि काय होणार आहे एकदा सुरुवातीला बारा जून एक बागा, बागा हा। जून आ, सो ते हुँ। हुँ। जून च्या दरम्यान येणार आहे समजा एका भागात काही भागात पण पेरणीचा पाऊस बावीस जूनच्या नंतर येणार आहे पंचवीस सव्वीस सत्तावीसला त्याच्यावर पेरण्यात होते शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस त्या वर्षी तुम्हाला सांगतो शेतकऱ्यामध्ये ही गोष्ट लक्षात ठेवा जूनच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे पेरणीचा जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरणीचा पाऊस हो अंदमानवर येणार आहे बावीस मे ला येणार आहे बावीस मे ला अंदमान बेटर येणार आहे मग आता तर जूनच्या शिवायच्या आठवड्यात तिन्हीचा पाऊस येणार आहे जुलै मध्ये जास्त पाऊस पडणार आहे ऑगस्टला कमी पडणार आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबर जास्त राहणार आहे हो का मग त्याच्यामध्ये खूप तळे भरणार समजा सप्टेंबर ऑक्टोबरच्या याच्यात